India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अंबरनाथ नगरपालिकेचे अतिक्रमण विभाग विरोधी पथक प्रमुख नरेंद्र संख्ये यांच्या आधिपत्याखाली अंबरनाथ स्टेशन परिसरातील तसेच बी के रोडवरील अनेक अनधिकृत बांधकामे, टपऱ्या तसेच हातगाड्यांवर तोडक कारवाई करण्यात आली. सदर परिसराअंतर्गत राहणाऱ्या स्थानिक रहिवासी तसेच पादचारी तसेच वाहन चालकांना सदर रस्त्यावर असणाऱ्या अनधिकृत बांधकामे तसेच टपऱ्या तथा हातगाड्यांमुळे पावसाळ्याच्या अनुषंगाने प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागत होती. त्याच अनुषंगाने प्राप्त झालेल्या अनेक तक्रारीच्या अनुषंगाने बी केबिन रोडवरील तसेच स्टेशन परिसरातील उभारण्यात आलेले अनेक अनधिकृत बांधकामे तसेच टपऱ्या तथा हातगाड्यांवर अंबरनाथ नगर परिषदेच्या अतिक्रमण विरोधी पथक प्रमुख नरेंद्र संख्ये यांच्या आधिपत्याखाली अनेक कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तसेच अलीकडेच काही दिवसापूर्वी अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत सुरक्षा रक्षक विभागात नव्याने भरती झालेल्या असंख्य सुरक्षा रक्षकांच्या विशेष उपस्थितीत सदर अनधिकृत बांधकामे, टपऱ्या तसेच हातगाड्या जागीच तोडून नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून सदर धडक मोहीम राबवण्यात आली. नेहमीच वर्दळीचा तथा रहदारीचा रस्ता असणाऱ्या सदर स्टेशन परिसरातील तथा बीके रोडवरील अनधिकृत बांधकामे, टपऱ्या तसेच हातगाड्यांवर पालिका प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या तोडक कारवाईमुळे सदर परिसरातील अनेक स्थानिक रहिवासी, पादचारी तसेच वाहन चालकांनी पालिका प्रशासनाचे विशेष आभार मानले. तसेच सदर रस्त्यावर असणाऱ्या अनधिकृत टपऱ्या, हातगाड्या तथा अनधिकृत बांधकाम पालिका प्रशासन कारवाई अंतर्गत जागीच जमीनदोस्त करण्यात आल्यामुळे सदर परिसरातील अनधिकृत बांधकामे, टपऱ्या तसेच हातगाड्या मालकांचे धाबे दणाणले असून कोणत्याही परिस्थितीत अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत असणाऱ्या सर्व रस्ते अतिक्रमण विरहित करण्याची मोहीम नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून हाती घेण्यात आली असून टॅक्स पेयर असणाऱ्या अंबरनाथकर पादचारी तसेच वाहनधारकांना प्रवासांतर्गत गैरसोय होऊ नये याच प्रमुख उद्देशातून पालिका प्रशासनाच्या माध्यमातून झिरो टॉलरन्स अनधिकृत बांधकामे अतिक्रमण विरोधी धोरण राबवण्यात येत असून कोणत्याही परिस्थितीत अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत असणारे सर्व रस्ते तसेच संपूर्ण अंबरनाथ शहर फेरीवाला मुक्त, अतिक्रमण विरोधी मुक्त करण्याबाबतची प्रतिक्रिया अंबरनाथ नगर परिषदेच्या अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख नरेंद्र संख्ये यांनी दिली. तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या प्रमुख आधिपत्याखाली अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत झिरो टॉलरन्स अनधिकृत बांधकाम अतिक्रमण धोरणाच्या अनुषंगाने संपूर्ण अंबरनाथ शहर अनधिकृत टपऱ्या, बांधकामे तसेच हातगाड्या मुक्त करण्याबाबतची मोहीम सातत्यपूर्ण स्वरूपात सुरू ठेवण्याचा मानस अंबरनाथ नगर परिषदेचे अतिक्रमण विरोधी पथक प्रमुख नरेंद्र संख्ये यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.